टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीसचा सर्वात मोठा सामना अर्थात भारत आणि पाकिस्तान महामुकाबला रविवारी न्यूयॉर्कमधील नासाऊ काउंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर खेळला जाईल. चाहते या सामन्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. दोन्ही संघ एकमेकांना टक्कर देण्यासाठी सज्ज आहेत. टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसचा एकोणीसवा सामना भारत आणि पाकिस्तान यांच्यात होणार आहे. वेबसाईट, ओ टी टी ॲप आणि टी व्ही चॅनलवर तुम्ही या सामन्याचा आनंद घेऊ शकता. भारत विरुद्ध पाकिस्तान सामना भारतीय वेळेनुसार रात्री आठ वाजता सुरू होईल. हा सामना तुम्ही डी डी नॅशनल या चॅनलवर मोफत पाहू शकता. हा सामना वेबसाईटवर पाहण्यासाठी तुम्हाला हॉटस्टार डॉट कॉमवर जावे लागेल, पण तुम्ही इथे फुकटात सामन्याचा आनंद घेऊ शकत नाही.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.